जातीचे पू आम्हाला चांगला नोकरी कधी करणं त्याच्यासाठी चार दिवस चार दिवस सरपंच करायचे करता होण्याकरता कायम करता काय काय आमदार असावं आपल्याला अत्यंत मताची गरज झाली आरक्षण दिले तरी माझ्या दाखवतो मत मला मराठा समाजाने पण ठरवलं बोललं कसे द्यायचं म्हणजे मराठ्यांच्या विरोधात पत्र जातील विरोधात सर्वात कट्टर जातील कारण राजकारणी मराठा मग तो कोणताही असतो मग आयुष्यात असो महाविकास आघाडीचा असो सगळ्यांचेच नेकर आरक्षण देणार मग परंतु फक्त आरक्षणावरच सगळ्या निवडणूक लढवल्या गेल्या म्हणजे आरक्षणाचं हे दाखवायचं आणि त्याच्यानंतर त्याच निवडणुका लढत राहायच्या आणि मात्र निकाल काही लावायचा रावलात नाही आतापर्यंत शेतकऱ्याचा हेच केले विकास करू शेतकऱ्याला भाव देऊ कर्जमाफी देऊ सरकारवर सेव्हच केले या कोणावर काय दिलं कोणाला जाती पातळी काय तेव्हा त्या आम्ही बोलून जो वळाली की जाती पातळी जो बोलतो जातीला त्याचं त्याला का नाही तुम्हीच करा ना ओबीसीतून आरक्षण मराठा तुमचं तुम्ही म्हणायचं ओबीसी घेऊन आला आणि हुम्मा तरी मागता मग मराठा ओबीसी होम्मा जातीवाद करणार आम्हाला आम्ही जातीवाद करणार नाही ना तुम्ही करणार का ओबीसी आरक्षण मागताना त्यावेळेस करतो मतदानाच्या टायमाला बघतो मला आम्ही जातीवाद येथील करतो आणि मधल्या पाच वर्षांनी मग जातीची वाद लोक काय भोले आहेत का लोकांना तो तोटा ये मतदान आलं तुम्ही समाधान घेतले मतदान घेतलं निवडून आले खरच मराठीच्या छत्रपाय द्यायला मोकळी झाले हे तुमचा धंदाच आहे तुम्ही निवडून आले निवडून तर म्हणणार आमदार जवळ ठरणार मराठीची तुम्ही जिल्हा प्रमुख जवळ हरणार तुम्ही मराठीची पंचायत पंचायत समिती जिल्हा परिषदे असणार आमचे मराठीचे जिल्हा प्रमुख असणार मराठीचे मराठीचे आमदार माझे आमदार असणारे त्यांच्या ध्यानात नाही पुढे तुम्हालाही सामना करायचा मी मराठीचा तुम्ही आज मराठीच्या पोराच्या बाजूला बघायच्या होईल तुम्ही त्यांना इंटर शिकवता काही काही आमदार भाषण करून सांगतात आपल्याला त्यांच्या मनाने करायचे त्यांच्या संधी राहायची सभापती व्हायचे तुम्ही चार जण होता सभापती करतो पोटं मारता का त्यांच्यासाठी म्हणून घराला गेले तुम्ही मराठा आवडता म्हणता एक आमदार पाच भाषण करतो दहा ते चार संधी लई आपण ते आणला तरी महागाई येतो सगळेच वाजे मार आपण दिलं दाखवून टिकून घेत कुठे टिकून दाखव ना सगळ्याच वेळेचे अंमलबजावणी आता चार तारखेला मी आमरण सहा तारखेपर्यंत सरकारनं नाही गेलो तर पुढच्या आमच्या निवडणुकीत नाही आता म्हणून माझं राजकारण मार्ग नाही त्यांनी जर सगळ्याच अंमलबजावणी करू काम करायचंय त्यांना त्यांचे चार दोन कार्यकर्ते घेऊन पळायचे ते त्यांचं ही पण मराठा बघतो कोण बैठका येत नाही हा कोण कार्यक्रमाकडे येत नाही तो कोणत्या पक्षाचा आहे तो भाजपचा मराठा येत नाही आपल्याकडं का शिवसेनेचा मराठा येत नाही आपल्याकडं कोणचं येत नाही आपल्या बैठका कोणचा चेहरा दिसत नाही आता कोण पक्षाकडून तोडायला लागेल लागेल घ्यायचे ना मराठ्यात पण घ्यायचंय मतदान भेट ठीक नसतानाही तुम्ही आम्ही आता मतदानात नाही आणि जण मतदानाच्या दिवशी होत जातात किंवा फिरायला राहतात काय नाही हे लोकशाहीतून कायदे त्याला अधिकारी आपण केला केला पाहिजे

महायुतीला कराच म्हणतात माझं म्हणणं काय आहे महायुती आणि महाविकास आघाडी हे दोन सारखेच आहेत ते दोघे सारखेच आमच्यासाठी सारखे जगाचा अडथळा असा नाही की चांगली आहे मला म्हणायचं अर्थ होता असा की महायुती आणि महाविकास आघाडी हे दोघे सारखे म्हणजे दोघांनी आमची वटुळं केलेलं असं मला म्हणायचं छत्रमा कला काहीमध्ये तिला बघतो की आरक्षणाच्या मुद्दा चांगला आहे म्हण्याचा माझा उद्देश असायला मैदानाच्या दिवशी का तुम्हाला एक वाटत जातीवादे पाच वर्षात तुम्ही केले विरोध लोक आता सांगते आणि तुम्ही निम्म जोडता त्या टायमार का जातीवाद केला काय केला मग देव विरोध केला तुम्ही शाळा शाळा जीवनात बीडच नाही सगळ्या महाराष्ट्राबद्दल बोलतो मी म्हणजे कसं काय नवसायचं नाहीये यांना फक्त मराठ्यावर आमदार व्हायचं मंत्री व्हायचं खासदार होतो आणि मराठ्याला विरोध करायला हे दोन चार पक्षात चौकात आहेत सत्ता असेल ती कोल्हा दे ती कुलडाट आहेत आणि मराठ्याला विरोध करायचे व्यवसाय आहे हे त्यांना सांगून जायचं बरं त्यांचं त्यांच्या समाजाला कोणकण कसं आहे ना पण जर काम करेन ना असं सांगून लागेल म्हणजे परत आमचं सगळं पाय द्यायला मोकळे मी म्हणून आमचं कोणती मी कोणा म्हणायचं जेव्हा

पाडने लै मोट हुन्छ लै मौटे तागत एउटा मैदान पाठमा त मलाई याला कराउँछ विधान प्रश्न विधान लोकसभेद नै मागेर विधान लाग्छ म स्वतन्त्र नै